जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
इंदोरीकरच्या मुलीच्या साखरपुड्याचा खर्च एका मिनिटात सांगतो. लॉनचे लाख रुपये धरा, एंट्री तिची व्ही आय पी पंचवीस हजार धरा, सजावट पंचवीस हजार रुपये धरा, ला दोन लाख धरा, जेवायचे पाच हजार लोक जेवले असतील पाच लाख धरा, शंभर रुपये थाळीनं. आणि इंदोरीकर रिकामा माणूस आहे का? इंदोरीकरनं पन्नास आमदार राहिलं, पंचवीस खासदार राहिलं आणि पाच दहा मंत्र्याला कॉल केले असतील, बाकीची पब्लिक त्याच्या प्रेमापोटी आली. आणि Indorikar is not poor man, Indorikar is celebrity of Maharashtra. Indorikar is income source is per year seven crore rupees. Indorikar गरीब माणूस नाही, इंदोरीकर सर्वात मोठी सेलिब्रिटी महाराष्ट्राची. आणि इंदोरीकरचा इन्कम सोर्स प्रति इयर प्रतिवर्षी सात करोड रुपये आहे. सात करोड गुणिला वीस वर्ष बरोबर एकशे चाळीस कोटीचा मालक इंदोरीकर आहे. मग एक पोरग आणि एक पोरगी, एकशे चाळीस कोटी एका पोराला काय करायची? आणि जी पोरगी पळून गेली नाही तिला हुंड्यात पैसा बक्षीस म्हणून दिलं पाहिजे, तिचं धूमधाम करून वाटी लावलं पाहिजे, तिचा साखरपुडा तिचा साखरपुडा असो लग्न असो व्ही आय पी झालं पाहिजे या मताचा मी. तुमचं काय मत आहे? इंदोरीकर म्हणतात की ज्याच्याजवळ पैसा नाही ते लग्न साधे करा. आता तुमची शेतीच पीक आहे ना, तुम्हाला सोयाबीनचा घाटाया लागला एकरी पाच हजार दहा हजार, मग लग्न व्ही आय पी कसं करायचं? पोरीचं प्रमाण कमी आहे मुलीचं. आता जशाला पैसा पैशाकडे जातो. आपलं दुकान गज भरेल असलं तर कोणी म्हणतं दोन लाख रुपये तुमच्या गल्ल्यात पडू द्या, पण आपले कपाट जर रिकामे असले तर आपल्या उधाऱ्या टायमावर येत नाही. ही वस्तुस्थिती आहे भाऊ. दुकानदाराच्या उधाऱ्या टायमावर येत नाही, पैशाकडे पैसा जातो. आता अजित पवारचं उदाहरण घ्या, पोराचं अठराशे कोटीचे तीनशे रुपयात माल, आणि रजिस्टर ऑफिसरचे मला पोस्ट वाटतंय क्लास टू असेल, पण त्या बा दरानं पाचशे रुपयाचा स्टॅम्प लावून ती खरेदीचा व्यवहार केला. साधं शेतकऱ्याचा बोजा चढवायचा असला तर पाच पाच हजार रुपये रजिस्टर ऑफिसर खातात, इतके नालायक आहे. आणि पुन्हा सांगतो दुसरी गोष्ट, पैसा घेऊन कीर्तन करणारा कीर्तनकारच नाही, समाज त्याला कीर्तनकार म्हणतो, त्याच्यात महाराज लोकांचा इलाज नाही. आज आता मी ऑर्केस्ट्रा केला, शेत्या पिकत नव्हत्या म्हणून, पण तिथं आमदार खासदाराचे कार्यकर्ते याचे भाऊ आले थांबा, भाऊ गेले चालू करा, भाऊ आले थांबा, भाऊ गेले चालू करा, त्याला बँडचा दर्जा झाला, म्हणलं तमाशा झाला. ऑर्केस्ट्रा बंद केला, व्याख्यान चालू केले, ते तालुके परत एक भेटू लागलं. मग विचार केला गाव परत सात कीर्तन होतात, सप्ताह होतो, आणि गाव परत सात कीर्तन, त्याच्यात आपला नंबर लागतो, तीनशे पासष्ट कीर्तन आपले होऊ शकतात. म्हणून कीर्तन करावं लागलो. तिच्यात बायकोचा विरोध झाला. बायको म्हणे तुम्हाला धोतर घालू देणार नाही.
धोतर घालू देणार नाही म्हणे. म्हणलं मी जीन्स पॅन्ट त्यासाठी घालील आणि रात्री मग धोतर नेसून कीर्तन करील. दिवस तुपला आणि रात मपली, विषय संपला. तरी मी मी सोळा वर्षापासून पंचकृष्णाचं रोज सव्वा घंटा स्मरण करतो, तरी मी महाराज नाही. महाराज कोणाला म्हणायचं? ज्याचं त्रैलोक्यावर राज आहे ते श्रीकृष्ण महाराज, ज्यांचं जगावर राज आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. कीर्तन करणारा, पैसे घेऊन कीर्तन करणारा महाराज नाही. एकवीसशे घेऊ, अकराशे घेऊ का इंदोरीकर सारखे लाख रुपये घेऊ, ते महाराजच नाही ना. महाराजाची व्याख्याच तिथं शास्त्र सांगतं की महाराज पैसे घेतच नसतो. इंदोरीकरला तुम्ही हे म्हणू शकता की तमाशात जाऊन बसणारा समाज, तमाशात जाऊन बसणारा समाज सगळ्या कीर्तनात आणून बसवणारा एकमेव ऍक्टर म्हणजे इंदोरीकर. पुन्हा ऐका, तमाशात जाऊन बसणारा समाज सगळा कीर्तनात आणून बसवणारा एकमेव ऍक्टर म्हणजे इंदोरीकर, हे एवढं म्हणू शकता तुम्ही.